नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम gharo ghari matichya chuli या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आता जे काही जानकीकडून कुंकू मात्र आता लताबाईच्या पायावर सांडलेले असते आणि लताबाईला पडता म्हणजे पडता पडता जानकीने वाचवलेले असते. तेव्हा आता लताबाईच्या डोळ्यात हे सर्व बघून पाणी येत असते आणि जानकीला सुद्धा खूप काहीतरी आता हा स्पर्श मायेचा वाटत असतो की आपली आईच आहे म्हणून आता जानकीला आपल्या आईचं दर्शन होते, आईंच्या पायाचे. तेव्हा मात्र आता लगेच लताबाई पुढे येते, जानकी लगेच आता उठून मागे होते. आता लताबाई जानकीला म्हणते की जानकी अगं काय विहीनबाईची आणि माझी ओळख तू नाही करून देणार का? बरं जाऊन दे, तू तर नाही देणार, परंतु एक गोष्ट आता हे बघा, विहीनबाई मी ऋषिकेशची आई पार्वती. तेव्हा आता असं म्हटल्यानंतर कावेरीला तर खूप मोठा धक्का बसतो. तेव्हा कावेरी धक्क्यानेच म्हणते की अहो पण तुम्ही, तेव्हा लताबाई म्हणते की हो मेले होते. जानकी आता रागानेच लताबाईकडे बघत असते तर लताबाई हसते आणि म्हणते की असं सगळ्यांना वाटत होते, परंतु मी जिवंत आहे आणि आता या घरावरचा जो काही माझा हक्क आहे तो हक्क घेण्यासाठी मी आता या घरात परत आलेले आहे. कावेरीच्या आता पायाखालची जमीन सरकते. कावेरी जानकीकडे पाहत असते आणि आता सुमित्रा तेथे येते तर पार्वती तिच्याकडे बघत आता कावेरीला सांगते की मला हे सुद्धा माहिती आहे की माझी सून माझ्यापेक्षा तिच्या सावत्र सासूची जरा चांगलं वागते, परंतु आज ना उद्या मात्र तिला हे सर्व मान्य करावेच लागेल की मी तिची खरी सासू आहे, ती शेवटी माझा स्वीकार तिला करावाच लागेल. आणि हे बघा तो दिवस सुद्धा लवकरच येणार आहे. आता लताबाई अगदी तोऱ्यात आणि हसून हे सर्व बोलत असते. कावेरी, जानकी आणि सुमित्रा यांना खूप राग येतोय. असे बोलून आता तोऱ्यातच लताबाई आत निघून जाते. तर जानकीला खूप वाईट वाटतं. जानकी आता सुमित्राकडे बघत असते. सुमित्रा रागाने जानकीकडे पाहते तेव्हा आता सुमित्राची समजूत कशी घालायची हे जानकीला काही कळत नाही. जानकी आईंजवळ म्हणजे सुमित्राजवळ येणार तोच लगेच आता तावतावाने मात्र सुमित्रा निघून जाते किचन मध्ये. तेव्हा आता कावेरी जानकीजवळ येते आणि विचारते की जानकी अगं हे सर्व तुमच्या घरामध्ये काय चालू आहे बरं? तेव्हा आता जानकी म्हणते की कावेरी काकू अहो माझ्या घरावर येणारी संकट संपता संपत नाही आणि त्यात म्हणजे तुमची ऐश्वर्या हे पार्वती नावाचं नवीन संकट आमच्या घरावर घेऊन आली. हे सर्व ऐकून कावेरी म्हणते की काय बोलतेस जानकी, आणि ह्या ऐश्वर्याच्या डोक्यामध्ये हे सर्व काय चाललेलं आहे? तर मग आता मी विचारूनच येते तिला ह्या सगळ्याचा जाब. तेव्हा जानकी म्हणते की नाही काकू, आता काय करायचं आहे ते सर्व मीच ठरवेल, त्या ऐश्वर्याला धडा शिकवावंच लागेल. परंतु त्या अगोदर मात्र ऐश्वर्यामुळे आता आई माझ्यावर खूप नाराज आहेत, तिच्यामुळे आता आमच्यामध्ये जो दुरावा आलेला आहे तो विश्वास मला परत मिळवायचा आहे आणि जो दुरावा आमच्यात आलेला आहे तो मिटवायचा आहे. जानकीच्या डोळ्यात पाणी असतं हे सर्व सांगताना कावेरीला सुद्धा आता जानकीची खूप दया येते. कावेरी आता मायेने म्हणते की जानकी तू काळजी करू नकोस, नक्की तू त्यांचा विश्वास परत मिळवशील. परंतु हे बघ एक गोष्ट मी तुला सांगते की तू जरीही माझी मुलगी नसशील तरी सुद्धा माझा आशीर्वाद कायम तुझ्या सोबत असेल, सर्व काही ठीक होईल. आता जानकी तू काळजी करू नकोस आणि चल आता येते मी. तेव्हा आता कावेरी जायला निघलेली असते आणि ती बाहेरच गेलेली असते आणि तेवढ्यात आता लगेच ही ऐश्वर्या तिच्या मागे येते आणि तिला म्हणते की मॉम थांब. तेव्हा आता कावेरी थांबते, परंतु कावेरीच्या मनात आता या ऐश्वर्याविषयी खूप राग असतो. तेव्हा आता कावेरी म्हणते की काय अगं तू तर मला हाक मारलीस. तर ऐश्वर्या म्हणते की हा कोणता प्रश्न आहे, कारण मॉम म्हणून मी तुलाच हाक मारणार तर दुसरं कोणाला मारणार. कावेरी म्हणते की अगं नाही, अगं तू तर मला कावेरी बाई म्हणत असते आणि आता का असं मॉम म्हणालीस. तेव्हा आता लगेच ऐश्वर्या चिडून म्हणते की हा जो तुझा ड्रामा सुरू आहे तो बंद कर, कारण आता मला तुझ्याशी खूप महत्वाचं बोलायचं आहे. तर कावेरी म्हणते की अगं आता कशाला, मगाशी तर तुला मला आई म्हणताना सुद्धा लाज वाटत होती, मग आता कशाला माझ्याशी बोलते. तेव्हा आता लगेच ऐश्वर्या म्हणते की कारण मला आता ही माहिती करून घ्यायचं आहे की तू जानकीला भेटायला का आली होतीस आणि कशासाठी, तुझे तिच्याकडे काम काय होते. तर कावेरी म्हणते की तुला काय करायचं त्याचं, आणि हे बघ माझं काम अजूनपर्यंत झालेले नाही. तर ऐश्वर्या रागाने म्हणते तुझं काय काम असेल तर ते मला सांग, मी करते. तेव्हा आता कावेरी म्हणते की मला माफीनाम्यावर सही पाहिजे होतील. आता ऐश्वर्याचे तर मनासारखं होते. ऐश्वर्या विचारते की कसला माफीनामा, तर लगेच आता जो रिपोर्ट आहे म्हणजे जो माफीनाम्याचा कागद आहे तो लगेच ती ऐश्वर्याच्या हातात देते. ऐश्वर्या आता तो उघडून आता वाचते तर ऐश्वर्याच्या मनासारखे होते. कावेरी पुढे म्हणते की अगं तुझ्या डॅडांची शिक्षा कमी करण्यासाठी मला हा माफीनामा मिळाला होता आणि त्यावर आता जानकीची किंवा घरातील कोणाचीही सही हवी होती. तेव्हा आता सही हवी होती का, मग आता मी यावर सही करेल आणि सही मात्र माझी असेल, परंतु यात अडकणार मात्र जानकी. बरोबर मी आता जानकीला या सर्वांमध्ये अडकणार असं आता ऐश्वर्या ठरवते. त्यानंतर आता ऋषिकेश आणि जानकी रूममध्ये असतात. तर आता जानकी म्हणत असते की ऋषिकेश अहो उद्या किती महत्वाचा दिवस आहे आणि उद्या आता रिपोर्ट सुद्धा येणार आहेत, मग तुम्ही कशाला मला यात अडकवतात. हे बघा तुम्ही कुठेही जायचं नाही आणि आता काय म्हणतात की महत्वाची मीटिंग आहे. तेव्हा आता ऋषिकेश जानकीला समजावत असतो की जानकी उद्या बाजार समितीची मीटिंग आहे त्यामुळे मला जावंच लागेल, एकतर घरामध्ये जे काही सुरू आहे तर त्यामुळे तिकडे नाही जाता आले. मग शेतकरी हितकर ही जी काही ऍप बद्दल मीटिंग आहे तर तिकडे मला अगदी जाणून घेण्यासाठी जावंच लागेल, एकतर येण्यासाठी खूप संध्याकाळ होईल, त्यामुळे मी तुला सांगतो की तू जाऊ नये. तेव्हा आता जानकी म्हणते की ऋषिकेश अहो काय बोलतात. तेव्हा आता ऋषिकेश म्हणत असतो की अगं तुला किती काही झाले तर रिपोर्ट्स आणण्यासाठी शेवटी जावंच लागेल आणि आता तुला जायचं आहे, त्यामुळे हे बघ माझा आणि फक्त तुझ्यावरच विश्वास आहे, तुला जावंच लागेल. तेव्हा आता जानकी म्हणते की हो ऋषिकेश, तसंही रिपोर्ट आणण्यासाठी तुम्हाला आणि मलाच जावं लागेल, बाकी कुणालाही नाही जाता येणार, बाकी कुणावरही माझा आता विश्वास नाही. आणि जानकी म्हणत असते की हे बघा आता सगळ्यात जास्त मला उद्याची काळजी आहे. उद्याची काळजी कशी आहे की ऋषिकेश हे बघा उद्या जेव्हा ते रिपोर्ट्स येतील तर त्या बाईचं पितळ आता सगळ्यांसमोर उघड होईल आणि माझी पूर्ण खात्री आहे ऋषिकेश उद्याचा रिपोर्ट हा निगेटिव्ह येईलच. आणि तेवढ्यात आता लताबाई दारात येऊन धडकते आणि लगेच आता तोऱ्यात म्हणते की जर हे रिपोर्ट्स पॉझिटिव्ह आले तर मग काय करणार. आता मध्ये आता पूजेची फुलं वगैरे थाळी वगैरे असते आणि आत येते. जानकी आणि ऋषिकेश तिच्याकडे पाहत असतात. म्हणजे ही लताबाई आता म्हणते की ऋषिकेश, अरे तुझ्या बायकोला तर भलताच विश्वास आहे की आपले डीएनए हे जुळणार नाही म्हणून, परंतु ऋषिकेश अरे सगळं काही ठीक होईल, उद्या तिचा सुद्धा गैरसमज दूर होईल. तेव्हा आता जानकी म्हणते की हो तुम्ही अगदी बरोबर बोललात, त्याचे कोणाचे गैरसमज आहेत ना ते सगळे उद्याच दूर होतील. तेव्हा आता लताबाई तोऱ्यातच म्हणते की हो हो गैर गैर उद्या जेव्हा रिपोर्ट्स येतील ना तेव्हा माझ्या मुलाला नक्की कळेल की मीच त्याची पार्वती आई आहे म्हणून. जो रिपोर्ट आहे ना तो अगदी पॉझिटिव्ह येण्यासाठी देवाकडे मी गेले होते, देवाकडे नवस सुद्धा करून मी आले आणि उद्या सुद्धा सकाळी मी लवकरात लवकर मंदिरात जाणार आहे. मला पूर्ण खात्री आहे की देव नक्की माझंच ऐकणार आहे. तेव्हा मात्र आता ही लताबाई त्यांना पेढ्याचा प्रसाद देते. तर आता जानकी आणि ऋषिकेश प्रसाद घेतात. तर जानकी म्हणते की हे बघा, तुम्हाला तर माहितीच असेल की देव नेहमी सत्याची अगदी बाजू घेतो आणि त्याचीच साथ देतो आणि तुम्ही तर मात्र खोटं वागतात, त्यामुळे देव तुमचं ऐकेल या भ्रमात मात्र तुम्ही राहू नका, कारण उद्याचे रिपोर्ट्स आहे तर ते निगेटिव्हच येणार आहे. तेव्हा मात्र आता लताबाई म्हणते की हे केवळ आणि केवळ उद्या येणारी वेळच ठरवेल, कुणाच्या पापाचा भोपळा फुटतोय तो. ती आता हसत असते खदखदून. ते मात्र ऋषिकेश आणि जानकी तिच्याकडे पाहतच असतात आणि अगदी प्रेमाने आणि मायेने ऋषिकेशला म्हणते की बाळा येते बर का मी आता, असे बोलून आता लताबाई बाहेर जाते. परंतु जानकी आता तिच्या प्रत्येक आणि प्रत्येक शब्दाचा आणि बोलण्याचा विचार करते. त्यानंतर आता इकडे ऐश्वर्याच्या डोक्यात तर तो भलताच प्लॅन असतो, कारण तिने आता सारंगला सांगितलेले असते की आता किती काही झाले तरी जानकीची जी डुप्लिकेट सही आहे ना तिची कॉपी मिळवायची. सारंग म्हणतो की काय बोलता ऐश्वर्या, आता काय हे नवीन, आता त्या जानकीची तुम्हाला अगदी सहीची कॉपी कशाला लागते. तेव्हा आता ऐश्वर्या म्हणते की हे बघा सारंग, जे काही मी तुम्हाला सांगितलेलं आहे तर ते तुम्हाला करावेच लागेल, तुम्हाला जमेल की नाही ते मला सांगा. तेव्हा सारंग तर ऐश्वर्या पोटले घाबरून गेलेला असतो. ऐश्वर्या जे काही सांगेल ते अगदी नंदी बैलासारखा मान डोलावत लगेच तयार असतो आणि म्हणतो की ऐश्वर्या बरं मी तयार आहे, काय करायचं आहे ते मला सांगा. परंतु अहोस ऐश्वर्या मी तुम्हाला सांगतो की जे काही आहे ते कुणाला माहिती नाही, परंतु तुम्हाला सांगतो. हे बघा, शाळेत असताना मात्र जेव्हा मी अभ्यासात कच्चा होतो आणि त्या माझ्या मॅडम होत्या ना, त्या माझ्यावर इतक्या रागवायच्या, प्रगती पुस्तकावर त्या मला शेरा मारायच्या आणि त्या मला म्हणायच्या की जा नानांची सही घेऊन ये. तेव्हा मात्र मी नानाकडे जायचो सही घेण्यासाठी, परंतु खूप अगोदर मार खायचो. तेव्हा मात्र एकदा माझा मित्र मला असं म्हटला, अरे तू नानांकडे कशाला जातो, स्वतः तूच त्यांची सही करत जा. परंतु जेव्हा अगोदर हे ते त्याने मला सांगितले तर मी खूप घाबरलो होतो, परंतु नंतर मात्र मी नानांची सही करण्याचा प्रयत्न केला आणि तेव्हा मात्र मला ती सही अगदी जमली आणि तेव्हा कुठे मला अगदी स्वतःला कळले की मला सुद्धा सही करता येते म्हणून, आणि आता कायम त्यावर मी सही करायचो. तेव्हा आता ऐश्वर्याला हे सर्व ऐकून आता अगदी कंटाळा येत असतो. ती सारंगला म्हणते की झाले का, तुमच्या शालेय जीवनातील विलक्षण या आठवणीत रमून झाले असेल तर मला सांगा.
तरच मात्र मात्र आपण आपला पुढचा प्लॅन करूया, त्याच्या गोष्टी आपण करू शकतो. तेव्हा आता सारंग म्हणतो की सॉरी सॉरी झाले झाले. तर ऐश्वर्या म्हणते की हे बघा मी जाते आणि ओवीची वही घेऊन येते, तोपर्यंत तुम्ही त्यावर जी काही जानकी सही असेल ना ती सही बघा आणि त्यावर ती सही कॉपी करण्याचा प्रयत्न करा. तेव्हा ऐश्वर्या जायला निघते, परंतु सारंग तिच्या हाताला धरून थांबवतो आणि म्हणतो की अहो सही कॉपी करण्यासाठी आता ओवीची वही कशाला लागते तुम्हाला, थांबा माझं ऐकून तरी घ्या. अहो जानकी वहिनीची सही आहे तर ती माझ्या डोळ्यासमोर आहे, कारण जेव्हा अगोदर मी या घरामध्ये शेतीचं सगळं काही काम बघत होतो तेव्हा आता बिलावर आणि चेकवर शंभर वेळा मी जानकी वहिनीची सही घेतली असेल, अगदी जशीच्या तशी सही माझ्या डोळ्याच्या समोर आहे. त्यामुळे हे बघा तुमच्यासाठी मात्र मी ती सही नक्की करेन. आणि ऐश्वर्या तुम्हाला माहिती नाही, जे टॅलेंट माझ्यात लपलेलं आहे ते तुम्हाला नाही माहिती. ऐश्वर्या हे ऐकून अगदी खुश होते आणि खरंच क्या बात है सारंग, अहो हे सर्व ऐकून मला खरंच तुमचा अभिमान वाटतो. सारंग म्हणतो की खरंच, आणि हे बघा माझ्याकडे अजून बरंचसं. तेव्हा आता पुढचं ऐकून न घेण्यासाठी ऐश्वर्या लगेच म्हणते की जिथे मी तुम्हाला सांगितले तेथे मात्र तुम्ही सही करून आणा. आणि आता तो कारनामा आहे तर तो कारनामा मात्र ती कपाटातून बाहेर काढते. तेव्हा ऐश्वर्या तो कारनामा काढणार तोच लगेच आता लताबाई आलेली असते आणि आता लगेच सारंग म्हणतो की कोणीतरी आले. ऐश्वर्या म्हणते की हो नक्की कोणीतरी आले आणि लगेच मात्र आता तेथे लताबाई आलेली असते. आता लताबाई ऐश्वर्याकडे येते तर ऐश्वर्या म्हणते की अगं आई मी तुला सांगितलं ना सारखं सारखं तू माझ्याकडे येत जाऊ नकोस, नक्की घरातील कोणाला तरी आपल्यावर संशय येईल म्हणून. तेव्हा आता लताबाईला आतमध्ये घेऊन ऐश्वर्या घाईने दरवाजा लावून घेते. तेव्हा आता सारंग आता विचारतो की लताबाई तुम्हाला काय महत्वाचं बोलायचं होतं. तेव्हा लगेच आता लताबाई सांगायला सुरुवात करते की अरे आत्ताच ऋषिकेश आणि जानकीचं बोलणं मी ऐकलं. ऐश्वर्या विचारते की काय काय ऐकले. लताबाई म्हणते की ऋषिकेशला मात्र काहीतरी महत्वाची मीटिंग आहे, त्यामुळे ते रिपोर्ट्स आणण्यासाठी त्याला नाही जमणार आणि रिपोर्ट्स आणण्यासाठी मात्र जानकी जाणार आहे. तेव्हा आता सारंग म्हणतो की अरे बापरे. तर लताबाई म्हणते की हे बघ पोरी लक्षात घे, आपल्याला तेथे जाऊन रिपोर्ट नाही बदलता येणार, त्या जानकीची मात्र अगदी नजर ही तुझ्यावरच असेल. तेव्हा आता ऐश्वर्या म्हणते की तू नको काळजी करू, अगं त्या जानकीच्या मात्र एक पाऊल मात्र मी कायम पुढेच आहे. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे रिपोर्ट्स आणायला अगोदर घरातून तर बाहेर पडायला पाहिजे. त्या जानकीला मात्र उद्या मी घराच्या बाहेर पाऊल नाही ठेवून देणार. तेव्हा आता लताबाई विचारते की अगं पण तू कसं हे सर्व करणार आहे. तेव्हा यासाठी सुद्धा ऐश्वर्याचा एक प्लॅन असतो. त्यानंतर आता दुसऱ्या दिवशी सकाळ होते. जानकी तयार होऊन आता अगदी देवघरात देवाला नमस्कार करत म्हणत असते की हे बघा देवा, जोपर्यंत तू माझ्या सोबत आहे तोपर्यंत सगळं काही चांगलं होईल, कारण तुझ्यावर माझा पूर्ण विश्वास आहे. आणि तेवढ्यात ओवी आपली एक म्हणजे एक नेट नोटबुक घेऊन तेथे आलेली असते. तेव्हा आता जानकी देवाला हात जोडून नमस्कार करते तर ओवी जानकीजवळ येते आणि म्हणते की आई अगं मला निबंध लिहायचा आहे, त्यामुळे तू निबंध लिहिण्यासाठी मला मदत कर. तेव्हा आता जानकी ओवीला म्हणते की अगं ओवी मी आता पूजा करते, मी नंतर तुला निबंध लिहिण्यासाठी मदत करते. तेव्हा आता ओवी म्हणते की अगं आई हे बघ तुझी पूजा झालेली आहे, मला हे सुद्धा माहिती आहे की तू आता देवबापाशी गप्पा करते. अगं आई, तू माझ्याशी बोल ना, मला निबंध लिहिण्यासाठी मदत कर ना ग. म्हणून आता लगेच ओवी ही जानकीच्या हाताला धरते आणि तिला बाहेर घेऊन जाते. तेव्हा जानकी म्हणत असते की अगं ओवी जरा ऐकून घे, परंतु आता ओवी ऐकायला तयार नसते. जानकी म्हणते की बाळा अगं पडशील, जरा सावकाश. तर आता ओवी आणि जानकी बाहेर येतात. सुमित्रा तिथे अगदी डायनिंग टेबलवर बसून आता भाजी वगैरे आता निसत असते, परंतु डोक्यात मात्र सारखे विचार असल्यामुळे त्या कामाकडे सुद्धा सुमित्राचं काही लक्ष लागत नसते. तेव्हा आता ओवी ही जानकीच्या हाताला धरते आणि तिला तिथे सोफ्यावर बसवते आणि म्हणते की हे बघ आई, मला आता सांग बरं, आई या विषयावर निबंध लिहायचा आहे, मी कशी सुरुवात करू? आता जानकी म्हणते की अगं कमाल आहे ओवी तुझी, आई हा विषयावर निबंध लिहिण्यासाठी इतका अवघड असतो का? आई या विषयावर तुला निबंध लिहायचा आहे म्हणजे मुळात तुला माझ्या विषय म्हणजे माझ्यावर निबंध लिहायचा आहे, तर तूच सांग बरं मी कसं तुला माझ्याबद्दल काही सांगणार? त्यावर आता लगेच ओवी म्हणते की अगं माझी आई हा जर टॉपिक असता तर लगेच अगदी माझ्या आईवर सर्व काही निबंध लिहिला असता, परंतु मला अगदी आई या विषयावर निबंध लिहायचा आहे, मग तू सांग की मला कशी सुरुवात करू बरं? त्यावर आता जानकी म्हणते की अगं मी तुला आईबद्दल काय सांगणार, कारण मी कुठे माझ्या आईला बघितलं. तेव्हा मात्र आता जानकीला तो फोटो आठवतो जो मधुभाऊंनी तिला दिलेला असतो, पण त्यामध्ये आईचा फोटोच नसतो, फक्त आता जानकीचा फोटो असतो. परंतु ओवी मी तुला एक गोष्ट सांगू का, कारण जरीही माझ्या आईला मी बघितलेलं नसेल तरी सुद्धा माझी आई ही इतर आईसारखीच असणार. तुला माहिती आहे का, देव स्वतः येऊ शकत नाही म्हणून तो आईला पाठवतो. आणि तेवढ्यात लताबाई सुद्धा आता बाहेर आलेली असते. सुमित्रा तर ऐकतच असते, पण लताबाईच्या कानावर सुद्धा आता जानकीचे हे आईविषयीचे बोलणे पडते. जानकी म्हणते की आईमध्ये प्रेम, माया, ममता, बळ हे सगळं काही भरून पाठवते. आई हे एक रसायनच वेगळं आहे. आपल्या पायाखालचं वादळ सुद्धा तिला जाणवत नाही, परंतु आपल्या लेकरापर्यंत आलेली फुंकर सुद्धा तिला कळते. कितीही मोठं संकट येऊन दे, कितीही मोठं वादळ येऊन दे, परंतु ती अशी मुळूमुळू रडत नाही बसत. आता लताबाई सुद्धा जानकीचं आईविषयी हे ऐकत असते आणि सुमित्राचे डोळे तर भरूनच येतात आणि लताबाईचे सुद्धा. जानकी पुढे म्हणते की जर आपल्या मुलाने एखादं यश मिळवलं, त्याला जर काही जीवनामध्ये अगदी छान असं काही घडले तर आपल्या आईच्या डोळ्यामध्ये चटकन आनंद अश्रू येतात. आपल्या मुलावर कोणतंही संकट आलं तर ते संकट परतून लावण्याची शक्ती आईमध्ये असते. आई होणं हे सोपं नसतं. आई आपल्या पोटामध्ये तिच्या बाळाला नऊ महिने वाढवत असते. असंख्य कळा आणि वेदना सहन करून शेवटी ती आपल्या मुलाला जन्म देते. मूल जन्माला आल्यानंतर त्याला वाढवण्यासाठी ती खस्ता खात असते, दिवस रात्र एक करते. दिवस रात्र त्या बाळाच्या उशाशी बसून त्या बाळाला कोणताही त्रास व्हायला नकोय यासाठी ती पूर्ण प्रयत्न करत असते. त्याला छान झोप लागावी म्हणून प्रेमाचं पांघरून आई त्याच्यावर घालत असते. आपलं बाळ हे उपाशी राहू नये म्हणून ती स्वतःची तहान भूक सगळं काही विसरते. आईसारखं दुसरं कोणीच असू शकत नाही. आणि ओवी हे बघ, आईचं जग तिच्या बाळात असते. तिचं संपूर्ण विश्व तिच्या लेकरात सामावलेलं असतं. तुला माहिती आहे का ओवी, तिचा सगळं काही आनंद हा तिच्या मुलात असतो, तिच्या बाळात असतो. आपल्या लेकराला ती कुशीत घेण्याचा काहीतरी आनंद अगदी मायेने तिचा वेगळाच असतो. आणि आता ती ओवीचा छान एक गोड पापा घेते आणि ओवीला म्हणते की तुला एक गंमत सांगते, अगं जे बाळ आईच्या कुशीत वाढते, आईच्या मांडीवर झोपते आणि कितीही आईचा हात धरून दुडदुडू चालते ना, ते बाळ कितीही मोठं झालं तरी आपल्या आईसाठी ते लहानच असतं. कितीही उंच झालं तरी सुद्धा आईला असं मान वर करून त्याला बघावं लागतं. ते प्रत्यक्षात कायम आईसाठी लहानच असते, तिच्यासाठी ते तिचं बाळ असतं. तेव्हा मात्र आता ही सर्व बोलणे ऐकत असताना मात्र जानकीचे डोळे सुद्धा पाणवले जातात आणि लताबाई आणि सुमित्रा दोघी सुद्धा आता हे सर्व अगदी रडूनच ऐकत असतात. आणि तेवढ्यात ऋषिकेश सुमित्रा जवळ येतो आणि सुमित्राच्या खांद्यावर तो हात ठेवतो. तेव्हा ऋषिकेशला बघून आता सुमित्राला खूप आनंद होतो. अगदी प्रेमाने मात्र हसून ती तिच्या चेहऱ्यावर हात फिरवते, परंतु हा मात्र सुमित्राचा भास असतो, ऋषिकेश काही आलेला नसतो. आणि लताबाईला सुद्धा आपले ऐश्वर्या आपल्या जवळ आली, ती सुद्धा तिच्या चेहऱ्यावरून अगदी प्रेमाचा हात फिरवत तिचा एक गोड पापा कपाळाचा घेते, असा आता लताबाईला सुद्धा भास होतो. जानकीचे डोळे आता हे भरून येत असतात, तर ओवी आता आईच्या डोळ्यातील पाणी पुसते आणि प्रेमाने आई असं म्हणून तिला हाक मारते. ओवी म्हणते की आई खरंच किती छान बोललीस ग तू. आणि आता ओवी ही आईचा गोड पापा घेते, तर सुमित्रा उठते आणि आत निघून जाते. जानकीचे सगळं काही लक्षातच सुमित्रावर असते. लताबाई आता सुमित्राकडेच बघत असते. सुमित्रा आत येते आणि दरवाजा लावून घेते. लताबाई आता जानकी जवळ येते आणि जानकीला म्हणते की खरंच जानकी तू किती छान बोललीस ग. ओवीच्या चेहऱ्यावरून आता प्रेमाचा हात फिरवते. तेव्हा आता लताबाई जानकीला म्हणते की अगं पण जानकी तू एका आईला तिच्या मुलापासून तोडते. तेव्हा आता जानकी म्हणते की एका आईला तिचं आई पण सिद्ध करण्याची गरज नसते, वेळ आज तुमच्यावर आलेली आहे, त्यामुळे खरं काय आणि खोटं काय हे लवकरच सगळ्यांच्या समोर येईलच. असे बोलून आता जानकी ही सुमित्राची जी काही भाजी निवडायची राहिलेली आहे तर तेथे ती भाजी निसायला येते आणि आता डोळ्यामध्ये पाणी आणत ती आता ती काम करत असते. तर लताबाई बारकाईने तिच्याकडे पाहतच असते. तेव्हा आता लताबाई सुद्धा आत गेलेली असते आणि जानकी मात्र अगदी रडतच हे सर्व करत असते, कारण सुमित्राचा जो काही दुरावेपणा आहे तो जानकीला सहन होत नसतो. तेव्हा आता सुमित्रा ही आता आतमध्ये दरवाजा लावून बसलेली असते, तर तेथे ऐश्वर्या आणि सारंग येतात, दरवाजा वाजवतात. सुमित्राला असं वाटतं की नक्की जानकी आहे, म्हणून ती अगदी मोठ्या आवाजात म्हणते की जानकी मला तुझ्याशी एकही शब्द बोलायचा नाही, तू जा इथून. तेव्हा ऐश्वर्या म्हणते की मी आहे ऐश्वर्या. तेव्हा मात्र आता सुमित्रा दरवाजा उघडते, तर ऐश्वर्या म्हणते की मी आहे ऐश्वर्या. तेव्हा मात्र आता लगेच मला असं वाटलं होतं की ती जानकी आहे म्हणून. तेव्हा सारंग म्हणतो की आई अगं ती कशाला येईल आता, पाठ फिरून गेलेला माणूस परत येत नसतो. तेव्हा आता ऐश्वर्या म्हणते की हो ना आई, तिने दाखवून तर दिलेच आता. आणि आता हे बघा, आणखीन काही सत्य तुमच्या समोर आल्यानंतर तुम्ही आयुष्यामध्ये कधीही तिचं तोंड नाही बघू शकणार, असं काहीतरी तिने केलेलं आहे. तेव्हा हे सर्व ऐकून सुमित्रा विचारते की म्हणजे असं काय केलं तिने? तेव्हा आता ऐश्वर्याचा जो काही पुढचा प्लॅन आहे की कावेरी कशाला घरी आली होती आणि आता सह्या तर ऐश्वर्याने केल्या, परंतु आता जे काही आहे ते सगळं काही आता ह्या ऐश्वर्याने जानकीवर ढकललेले असते की कावेरीच्या त्या माफीनाम्याच्या पत्रावर जानकीने सह्या केल्या असं सर्व काही खोटं आता ती सुमित्राला सांगून सुमित्राचे आणखीनच कान जानकी विरोधी भडवते. तेव्हा आता सुमित्रा खूप भडकलेली असते तर ऐश्वर्या आणि सारंग आता एकमेकांकडे बघून खूप हसतात. त्यानंतर आता जानकी ही आता ऋषिकेशशी फोनवर बोलत असते आणि ऋषिकेशला म्हणते की हे बघा ऋषिकेश, तुम्ही नका काळजी करू, मी आत्ताच्या आत्ता रिपोर्ट्स आणण्यासाठीच निघते. सगळ्यात अगोदर मी रिपोर्ट्स तुम्हालाच दाखवेल. आणि तेवढ्यात सुमित्रा आता तेथे येऊन उभी राहते. तेव्हा आता जानकी ही सुमित्राला बघते आणि ऋषिकेशला म्हणते की हे बघा ऋषिकेश, आणि ऋषिकेशला उशीर होतोय म्हणून फोन ठेवते. आणि आता फोन ठेवल्यानंतर आता मात्र जानकी ही सुमित्राला विचारते की आई तुम्ही आई काही काम होतं का, काही हवं आहे का तुम्हाला? तेव्हा आता सुमित्रा विचारते की काय ग जानकी कुठे निघाली? तेव्हा आता जानकी तर खुश होऊन म्हणते की आई अहो मी रिपोर्ट्स आणण्यासाठी चाललेले आहे. तेव्हा मात्र आता ऐश्वर्याने जे काही सांगितलेले आहे तर ते मात्र आता लगेच ही सुमित्रा अगदी रागानेच जानकीला म्हणते की काय ग कार कावेरी तुझ्याकडे कशाला आल्या होत्या, काय काम होतं त्यांचं तुझ्याकडे असं? तुम्हाला काल काही सांगितले नाही परंतु आज मात्र मी तुला मुद्दाम हे सर्व विचारते, असं काय काम होतं म्हणून कावेरी तुझ्याकडे आल्या होत्या? तेव्हा मात्र आता जानकीला ते सर्व काही आठवते, कारण जानकी आता तो विचार करते की कावेरी काकू काय म्हटल्या की माफीनाम्यावर सही हवी होती. हे सर्व काही दृश्य आता जानकीच्या डोळ्यासमोर येते. काकू म्हटलेले असतात की तुमच्या रणदिव्यांच्या घरातील कोणी जरी या माफीनाम्यावर सही केली तर आता सयाजीरावांची शिक्षा थोडीशी कमी होईल. तेव्हा आता जानकी आता शांत असते आणि सुमित्राचं सगळं काही बोलणं ऐकून घेते. तेव्हा आता जानकी मुद्दाम आईंना म्हणते की हे बघा आई, ते काही इतकं महत्वाचं नव्हतं म्हणूनच मी तुम्हाला हे सर्व नाही सांगितले, म्हणूनच मी तुम्हाला हे सर्व नाही सांगितले. तेव्हा आता सुमित्राला राग येतो. सुमित्रा म्हणते की म्हणजे आता या घरामध्ये काय महत्वाचं आहे आणि काय महत्वाचं नाही, काही निर्णय आता तूच घेणार आहे का? तेव्हा मात्र आता जी जानकी आहे जानकीला आता सुमित्राचं हे बोलणं ऐकून धक्का बसलेला असतो. जानकी म्हणते की हे बघा आई, जानकी म्हणते की आई तुम्ही असं का बोलतात, माझं काही चुकलं असेल तर मला सांगा. तेव्हा आता सुमित्राला भलताच राग येतो. सुमित्रा म्हणते की अगं लाज कशी वाटत नाही तुला हा प्रश्न विचारताना? काल मात्र कावेरी ताई माफीनामा घेऊन येथे आल्या होता की सयाजीरावांची शिक्षा कमी होण्यासाठी म्हणून त्यांना ह्या माफीनाम्यावर सही हवी होती, शेवटी तू त्याच्यावर सही केलीस करून मात्र तू काय केलंस? अगं तुला हे नाही आठवत का सयाजीरावांनी नानांना किती त्रास दिला होता, त्यांना किती छळलं होतं, मला मनस्ताप दिला होता आणि ऐश्वर्या त्यांची मुलगी माझी सून आपल्या वडिलांविरुद्ध कोर्टामध्ये रडली केवळ आता आपल्यासाठी आपल्यासाठी ऐश्वर्याने आता तिच्या वडिलांशी सुद्धा संघर्ष पत्करला, तिच्या वडिलांच्या विरुद्ध तिने साक्ष सुद्धा दिली आणि तू काय केलंस? मला त्रास देण्यासाठी शेवटी तू ह्या माफीनाम्यावर सही केलीस. आता ऐश्वर्याने सही मात्र केलेली असते आणि त्याचे सगळे काही आरोप मात्र जानकीवर ढकललेले असतात. जानकीला आता हे सर्व ऐकून धक्का बसलेला असतो. जानकीने सही केलेली नसती तरी सुद्धा आता यावर सही कोणी केली असेल म्हणून जानकीला खूप टेन्शन येते. तर मित्रांनो शेवटी हा भाग येथे संपतो. पुढील भागामध्ये मात्र आता सुमित्राला खूप राग आलेला असतो. रागाच्या भरात आता सुमित्राने दरवाजा लावून घेतलेला असतो.
जानकी आता दरवाजा वाजवत सुमित्राला म्हणत असते की हे बघा आई, तुम्ही खूप मोठा गैरसमज करून घेतला. कारण सुमित्राने आता ऐश्वर्या आणि सारंगने जे काही सांगितलेले असतात, कारण रिपोर्ट्स आणून न देण्यासाठी जानकीला आता घरामध्ये कोंडून ठेवायचं. आता म्हणूनच सुमित्रा रागाने दरवाजा लावून घेते, जानकीला आतमध्ये कोंडते. तर आता जानकी विचारत असते की आई तुम्ही का दरवाजा लावून घेतला, का मला रूममध्ये कोंडले? तेव्हा आता ऐश्वर्या आणि सारंग तर खूपच हसत असतात. शेवटी त्यांचा प्लॅन त्यांनी सक्सेस केलेलाच असतो की जानकीला रिपोर्ट्स आणून द्यायचे नसतात. जानकी खूप विनवण्या करते की आई दरवाजा उघडा, मला रिपोर्ट्स आणण्यासाठी जायचं आहे. सुमित्रा म्हणते की मी दरवाजा नाही उघडणार आणि तू सुद्धा रिपोर्ट्स आणायला नाही जाणार. रिपोर्ट्स मात्र आता ऐश्वर्या आणि सारंग हे दोघे आणतील. म्हणून आता सारंग आणि ऐश्वर्या ते रिपोर्ट्स घेण्यासाठी आता लॅबमध्ये येतात. शेवटी त्यांच्या हातात ते रिपोर्ट्स दिले जातात आणि आता हे रिपोर्ट सुद्धा आणि सारंगच्या हातात पडणार तोच जानकी तेथे येते आणि ऐश्वर्याच्या अगोदर जानकीच मात्र हे रिपोर्ट्स आपल्या हातात घेते. तर ऐश्वर्या आता म्हणते की अगं तू येथे आलीच कशी? तेव्हा जानकी म्हणते की तुझा खेळ मात्र संपला ऐश्वर्या, आता मात्र तुला कोणीच वाचू शकणार नाही. तेव्हा मित्रांनो आता पुढे काय होतं हे पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.